करावं याकरता काही खास ठिकाणी सखी मतदान केंद्र निर्माण करण्यात आलेली आहेत. या मतदान केंद्रांवर महिलांची सकाळपासूनच गर्दी बघायला मिळते. कणकवलीतल्या सखी मतदान केंद्रावरून याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर.
लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानामध्ये मतदान वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाकडून वेगवेगळ्या जे उपाय केले जात आहेत त्यातलं महिलांचा सन्मान करण्यासाठी आणि महिला मतदारांना अधिक प्रोत्साहित करण्यासाठी सखी मतदान केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहेत. इथे आता हे कणकवलीच्या जवळ असलेलं कलमठ बाजारपेठेतलं सखी मतदान केंद्र आहे, मतदान केंद्र क्रमांक तीनशे एक. आणि या मतदान केंद्रामध्ये आपण पाहत आहोत की मतदान करायला महिलांची संख्या खूप आहे. शिवाय इथले सगळा जो कर्मचारी वर्ग आहे हा सुद्धा महिला कर्मचारी वर्ग आहे. मतदान केंद्राची अशी विशेष सजावट सुद्धा इथे केलेली पाहायला मिळते आपल्याला. आणि या मतदान केंद्रावर चारशे अठ्ठ्याण्णव पुरुष आहेत आणि पाचशे बत्तीस हे महिला मतदार आहेत आणि त्यामुळे महिलांची संख्या खूप असल्यामुळे इथे सखी मतदान केंद्राचा हा उपक्रम निवडणूक आयोगाकडून जो राबवला गेला त्याला विशेष प्रतिसाद मिळतो. इथे महिला पण इथे रांगेमध्ये आहेत. सकाळपासून चांगला प्रतिसाद आहे महिलांचा मतदानासाठी आणि या उपक्रमामुळे इथे मतदानाची टक्केवारी आहे ही टक्केवारी वाढवण्यास निश्चितच मदत होणार आहे. खरं तर महिलांची संख्या एकूणच मतदारसंघामध्ये पुरुषांपेक्षा जास्ती आहे आणि त्यामुळे जेवढी जास्ती टक्केवारी महिला या लोकशाही प्रक्रियेत भाग घेतील तेवढ्याच त्या अधिक सक्षम अशी लोकशाही समृद्ध करू शकतील, सुदृढ करू शकतील असं निवडणूक आयोगाला वाटतं. आणि त्यामुळेच एक प्रमोशनचा भाग म्हणून इथे सखी मतदान केंद्र प्रत्येक जिल्ह्यात सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, न्यूज एटीन लोकमत, सिंधुदुर्ग.
असाच महाराष्ट्रभरातला आणि देशभरातला आढावा.